राम राम मंडळी, नाद एकच, सूर एकच, साद एकच आणि bakasur बी एकच. लेका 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 एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एकच नंबर केला आज bakasur आणि चिक्या. म्हणजे बक्या आणि चिक्या ही जोडी पुन्हा एकदा आज जबरदस्तरित्या पळाली, एकत्र आली आणि आजचं मैदान गाजवलं. म्हणजे गट जबरदस्तरित्या काढलेला त्यांनी. सेमीफायनलला जरा अशी कुठेतरी काटकाळी खाल्लेली असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही. म्हणजे ज्या गाडीनं खऱ्या अर्थानं नंबर केला ती गाडी तोंडावर जर फॉल झाली नसती तर काहीतरी वेगळंच चित्र आपल्याला फायनलला बघायला मिळालं असतं. पण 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 बाक्या व्हायचं नशीब, चिक्या व्हायचं नशीब, त्याच्यामुळंच म्हणा किंवा त्या जी गाडी खऱ्या अर्थानं ताकदीनं पळाली त्या गाडीचं एक म्हणजे म्हणतात ना एक वाईट वेळ म्हणा, त्यामुळे ती गाडी फॉल झाली शेवटच्या तोंडाच्या क्षणाला. नाही तर त्या गाडीनं अगदी सुट्टा म्हणजे सुट्टा म्हणजे सुट्टा निकाल घेतला. ती गाडी जर फॉल झाली नसती तर ती गाडी फायनलला पळाली असती. पण ती गाडी तिथं फॉल झाल्यामुळं बक्याची आणि चिक्याची गाडी फायनलला पळाली. आणि मग काय, अहो एकदा का फायनलची रंगत आणि झेंडा पडला, मग बक्या आणि चिक्यानं जी काय ताल धरला आणि एक एक गाडी मागं सारत मागं सारत मागं सारत फायनलच्या दिशेनं वाटचाल केली आणि सुट्टा म्हणजे सुट्टा म्हणजे अगदी सुट्टा निकाल फायनलच्या शर्यतीत घेतला. म्हणजे सेमीफायनलला जरी कमी पडली असली गाडी तर फायनलला मात्र टापरून आणि डाफरून पडली आणि फायनलचा निकाल स्वतःच्या नावावर केला. आणि आजच्या या तांबवेकरांच्या ओपनच्या मैदानातील रणसंग्रामातील प्रथम क्रमांकाचं बक्षीस bakasur आणि चिक्या, बक्या आणि चिक्यानं आज स्वतःच्या नावावर केलं. मग जबरदस्त गाडी पळाली खऱ्या अर्थानं. खऱ्या अर्थानं सगळ्याच गाड्या ज्या पण फायनलला पात्र झालेल्या, एक सीपटकर एक गाड्या होत्या, त्यांनी चांगल्या पद्धतीनं गट सेमी काढून फायनलला पात्रता मिळवली होती. त्यामुळे सगळ्या गाड्यांचं मनापासून अभिनंदन, जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या आणि जेवढ्याही गाड्यांनी यात्रेच्या या मैदानाची शोभा वाढवली. कारण काय होतं मित्रांनो की आता यात्रेची मैदानं जबराट भरणार आहेत ह्या दोन तीन महिन्यामध्ये, त्यामुळे नक्कीच चांगली चांगली नवीन पहिलंसुद्धा उजेडात येणार आहे. त्यामुळे नक्कीच मजा यायला येणार आहे आता इथून पुढच्या प्रत्येक मैदानामध्ये बघायला. खऱ्या अर्थानं सकाळी उशिरा काळ आल्यामुळे व्हिडिओ टाकायला वेळ नव्हता की बाकी आणि चिक्या आज एकत्र पळतात. पण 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 बाकी आणि चिक्या एकत्र म्हणजे निकाल घेणार ह्यात वाटलंच होतं, पण सेमीला कुठंतरी थोडंसं गाडी गंडली आणि त्यामुळंच सेमीमध्ये आता काय होतंय काय नाही ह्याच्या विचारात असतानाच नक्कीच एक चांगली साथ मिळाली आणि बाकी आणि चिक्या फायनलसाठी पात्र झाली. आणि फायनलला पात्र झाल्यानंतर मग त्यांनी काय तिथं तो मिळालेला चान्स, सेमीफायनलचा मिळालेला चान्स त्यांनी फायनलला काय परत येऊन दिला नाही आणि फायनल अगदी सुट्टा म्हणजे सुट्टा म्हणजे सुट्टा निकाल घेऊन त्यांनी आपला झेंडा रावला. आणि आजचं या तांबेकरांचं प्रथम क्रमांकाचं रोख रकमेचं एक लाखाचं बक्षीस आणि जे मानाची ढाल होती तो सन्मान स्वतः मिळून घेतला. खऱ्या अर्थानं नक्कीच bakasur रोज ब एक दिवसाआड मैदानात पळतोय तरी तेवढ्याच ताव तेवढ्याच ताकदीनं पळतोय आणि कधी नवीन चेहरे असतात, कधी ज- जुने जाणते मातबर बैल असतात, पण त्याची ताकद मात्र काही कमी होत नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. राम राम, चला.